श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथातील अध्याय पहिला याचं सविस्तर ओव्यासहित पारायण वाचन करणार आहोत. तरी तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर पारायण वाचन करू शकता किंवा शांत चित्तेने ऐकू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच स्वामीचरित्र, दत्तविजय, गुरुचरित्र अशा विविध ग्रंथाचे पारायणाचे व्हिडिओही टाकलेले आहेत, नक्कीच पाहून घ्या. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. ओम नमो सर्व सिद्धाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. अजानुबाहु विशाल नेत्रमा अनंत ब्रह्मांडकार स्वरूपमा भक्त काम कल्पद्रुम कामधेनुमा स्वामी समर्थ शिरस नमामि. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती अनेक पहा लीला करीती गाणगापुरी राहती भक्त उद्धारा कारणे. अवतार काय पूर्ण होत गाणगापुराहुनी निघत श्रीशैल पर्वती येत महास्वामी अवधारा. मल्लिकार्जुना ते पाहोनी स्वामी जाती कर्दळी वनी. 300 वर्ष तप करोनी पुन्हा उठती अवधारा. अरण्यात एक ग्रामस्थ होता वृक्षाची फांदी तोडत कुऱ्हाड हातातून सुटत पडे एका वारुळावरी. वारुळात श्री गुरुनाथ होते पहा समाधिस्थ कुऱ्हाड मांडीवर पडत जागृत ऐसे होती ते. भिल्लासी देऊन आशीर्वचन करती तेथून प्रयाण हिमालयात जाऊन काही काळ राहती. हिमालयात स्वामी समर्थ योग्यासी दर्शन देत राहती एका गुहेत नवल तेथे वर्तले. योग्यासवे चर्चा करीत बैसले होते स्वामी समर्थ. दोन वाघ येऊन तेथ श्रवणा लागी बैसले. समर्थ म्हणती वाघाप्रत काही प्रकांड पंडित गजावरी बैसोनी फिरत जय पत्रे घेत होताना. श्रोते व्हावे सावधान आठवावे गुरुचरित्र आख्यान. दोन ब्राह्मण येऊन चर्चा केली गुरुसवे. ते ब्राह्मण पुढे जन्मात वाघरूपे जन्म घेत तेची पुन्हा समर्थाप्रत येऊन गुहेत मिळती ते. वाघासी पूर्वजन्म आठवत मनुष्यवाणी बोलू लागत म्हणती त्रिविक्रम येती प्रत छळले होते आम्ही हो.
आम्ही बैसलो पालखीत, त्रिविक्रम यतीसी चालवीत, नेले गाणगापुरात. वाद करण्या लागोनी नृसिंह सरस्वती समर्थ, पुरती आमुची जिरवीत. तो जन्म आमुचा जव संपत, भ्रमासबंध झालो. अनेक शतके यातना भोगीत, होतो आम्ही त्या योनीत. वाघ जन्म पुढे मिळत हिमालया माझारी. आम्हा घडले दर्शन, क्षमा करा आम्हा लागून. तुम्ही नृसिंह सरस्वती भगवान, ओळखिले आम्ही तुम्हासी. ऐसे म्हणून वाघ समर्थ चरणावरी लोळत, सद्गती त्या देत. समर्थ स्वामी सद्गुरु म्हणती पुढील जन्मात पंडित व्हाल काशीत, तेथे दर्शन मिळत. ऐसे सांगती तयांना. हिमालय पर्वतात एक योगी तप करीत, दत्तदर्शन व्हावे म्हणत उग्र तपस्या करीतसे. परी न होई दर्शन, उबगे तो जीवा लागोन. गंगेत करण्या आत्मार्पण, सिद्ध पहा तो झाला. तव आकाशवाणी होत, दत्त म्हणे मी समीपत आहे एका गुहेत, जेथे येऊनी भेटावे. ऐकोनी आकाशवाणी योगी तृप्त झाला मनी, अरण्यात जाऊनी गुहा पहा तो शोधितसे. तव एका गुहेत बैसले दिसती स्वामी समर्थ, योगी साष्टांग दंडवत करुणी नमन करीतसे. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. तीन शिरे सहा हात, आकाशवर्ण रूप दिसत, समाधी योग्यासी लागत, तृप्त पाहतो होतसे. काही काळ हिमालयात जडमूड जीवा उद्धरित, कधी प्रकट कधी गुप्त स्वामी समर्थ अवधारा. चेला खेडा ग्रामात दिव्य ज्योत प्रकटत, श्री स्वामी समर्थ प्रकट होती तेथवरी. 8 वर्षाचे रूपात स्वामी तेथे प्रकट होत, अनेक लीला दावित भक्तोद्धरा कारणे. श्री स्वामी समर्थ हिमालया जवळ संचार करीत, चंचल भारती म्हणत लोक तेव्हा स्वामींना. हरिद्वारात एक ब्राह्मण पुरे स्वामीसी आपण कोण, अतिगर्व करून पुसो लगे स्वामींना. स्वामी म्हणती तयासी, सांगतो तुझ्या वृत्तांतासी, तू व्याध होतासी, मारिले अनेक जीवांना, दरोडे घातले अनेक, पापे केली अनेक, तुझी पापवृत्ती न जात, मारिले गाईसी काल तू. ऐसे ऐकोनी वचन थरा थरा कापे ब्राह्मण, होई पश्चाताप पूर्ण त्या ब्राह्मणा त्यावेळी. श्री स्वामी समर्थ. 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 स्वामी तीर्थ देती, गाय जिवंत करीती, द्विजा सन्मार्ग लाविती, ऐसा दयाळ श्री गुरु.
एके दिनी एक भक्त स्वामींसी आपुले घरी नेत. स्वामी तया ते दाखवित एक सर्प गृहामाजी. पाहुनी सर्प तेथवरी मारावयासी धावती सारी. स्वामी म्हणते सत्वरी मारू नका म्हणून या सर्पासी त्या उचलित आणि भक्ता ते सांगत, हा तुझा बाप असत सर्प योनी माझारी, तुझे संरक्षण करीत आहे हा यथप्रत, ऐसे भक्त सांगत. समर्थ स्वामी तेथवरी सर्प पायी लागत, मुक्ती द्या म्हणून प्रार्थित, तव त्यासही मुक्त केला पहा स्वामींनी. असता स्वामी हिमालयात नवल असे वर्तत, पारधी गोळ्या झडत, पाहुणी कळप हरिणांचा, परी गोळ्या न लागत, सर्व हरिणे बागडत, येती चरत चरत स्वामी जवळी ते धवा. हरिणाचे कळपात बैसले दिसती स्वामी समर्थ, पाहुणी शिकारी चिडत गोळ्या झाडू लागले. परी समर्थ हसत हरिणेही तेथे खेळत, सर्व गोळ्या व्यर्थ होऊन जाती तेथवरी. जो समर्थाचा अंकित मृत्यू त्यासी काय करीत, दोन खडे समर्थ फेकित लक्षोनिया पारध्यांना. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तव ते होती स्तंभित भूमीसी चिकटोनी जात, मग स्वामींसी शरण येत दया करा म्हणून या. स्वामी म्हणती तयासी आचरा हिसा वृत्तासी, तेने सद्गती तुम्हासी प्राप्त होईल निश्चये. असो शिकारी गेले स्वामी कळपापासी आले, कळपापासी आले सर्व हरिणा म्हणाले, उद्धार होईल तुमचा हो, पुढील जन्मात मनुष्यत्व प्राप्त होईल तुम्हा प्रत, आणि माझे दर्शनार्थ याल तुम्ही निश्चय. ऐसे म्हणून कळपाप्रत आनंदाने जा म्हणत स्वामीही आपुल्या गुहेत ध्यानस्थ पहा झाले. काही काळ हिमालयात गुप्त रूपे तप करीत तेथून या मग निघत दक्षिण दिशेसी श्री स्वामी अनेक तीर्थ सिद्ध करीत स्वामी येती द्वारकेत. पाहुणी वेरावळ सोमनाथ नाथ द्वारा पाहिले तया नारायण सरोवरात जलावरी स्वामी बैसत, भक्त होती विस्मित पाहुणी लीला स्वामींची. तैसेची अंबू पर्वतावर समर्थ स्वामी दिगंबर काही काळ लोकोद्धार करीत तेथे राहिले. श्री स्वामी समर्थ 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 जय जय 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 स्वामी समर्थ. अनेक तीर्थस्थाने पाहत मंगळवेढ्यासी येऊन राहत, ग्रामासमीप अरण्यात होते राहिले श्री स्वामी.
देव मामलेदार नामे भक्त ध्यानी स्वामीसी पाहत, मानस पूजा करीत प्रतिदिनी नित्य स्वामींची. एकदा असता ध्यान करीत शालिग्राम त्यासी देत, ठेवी पूजेत नित्य ऐस सांगती तयाला. देव मामलेदार मनी म्हणत, कोण हे योगी समर्थ, ध्यानी मजला दिसत पूजा माझी स्वीकारती. ऐसे मनी चिंतित तव स्वामी प्रकट होत, मंगळवेढ्याशी यावे म्हणत शालिग्रामाते घेऊन या. मंगळवेढ्याशी जाई भक्त ध्यान करी अरण्यात, शालिग्राम आणला का ध्वनी येत, नेत्र उघडोनी पाहतसे. पाहता स्वामी समर्थांसी मिठी घाली चरणासी. म्हणे दत्तप्रभू आपण येथे अरण्यात राहता का, चला मज सवे म्हणत. दत्तप्रभू उत्तर देत, अक्कलकोटी राहीन म्हणत काही काळानंतर मी. पूर्वजन्मीचा तव योग मार्ग तेची दिदला तुझा प्रता, तू राही आनंदात सदैव जवळी मी तुझ्या. ऐसे सांगून स्वामी समर्थ ते तेची पहा होती गुप्त. देव मामलेदार विस्मित होऊन जाती ते धवा. जनी नामे विठ्ठल भक्त राही मंगळवेढ्यात, एकादशी सवारी करीत पंढरपुरा जातसे. जनाबाई वृद्ध झाली, परिवारी न सोडली, विठ्ठल रखुमाई माऊली अंतरी सदा ध्यातसे. एकदा आषाढवारीसी जनी चालले पंढरपुरासी, वादळ वर्षा मार्गसी अति पहा होतसे. जनी म्हणे विठ्ठलासी आवरी वादळ ऋषिकेशी, कैसे यावे पंढरपुरासी म्हणून या प्रार्थितसे. ऐसे प्रार्थना करीत तव प्रकटले स्वामी समर्थ, म्हणती जने चराचरात पाहावे विठ्ठल भरलेला. ऐसे म्हणून वरद हस्त जनाबाईच्या शिरी ठेवीत, तात्काळ समाधी लागत. ऐसे लीला स्वामींची. श्री समर्थ सप्तशती ग्रंथ समर्थांचे लीलामृत श्रवण पठणी भाग्यवंत भक्त पहा होतसे. अडली कामे पूर्ण होती मनोरथ, कृपा करी स्वामी समर्थ पठण करिता ग्रंथाचे. अध्याय पहिला, ओवी संख्या 70 वाचन पारायण पूर्ण झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण भक्तिभावाने श्री स्वामी सप्तशती या ग्रंथातील अध्याय 1चं ओव्यासहित सविस्तर पारायण वाचन पूर्ण केले. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना करूयात. मी माझी सेवा श्री स्वामींच्या चरणी अर्पण करते. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. जर हा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
दररोज स्वामी नामस्मरण आणि पारायणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या इच्छा, मनोकामना आणि अडचणी स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करा आणि स्वामींवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. नक्कीच स्वामी तुमच्या हाकेला अदृश्यपणे धावून येतील. संकटे आली तरी स्वामींवरची श्रद्धा, विश्वास कमी होऊ देऊ नका, कारण त्याच्यातूनच स्वामी आपले मनोधैर्य वाढवत असतात, भीती कमी करत असतात आणि आपली परीक्षा घेत असतात. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढील अध्यायाच्या पारायणात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वामी नामाचा जप करत राहा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.